नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 आणि आता सकाळचे 7 वाजून 50 मिनिटं झालेले आहेत. सर्वप्रथम आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्या राज्यामध्ये पुढील काही दिवसामध्ये वातावरणामध्ये जो होणारा बदल आहे, सोबतच ढगाळ वातावरण राहणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, हिवाळा संपून आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे. यासोबतच राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला कमाल तापमानामध्ये वाढ झाल्याचं वृत्त पाहायला मिळते आहे. काही ठराविक जिल्ह्यांमध्येच किमान तापमानामध्ये घट झालेली पाहायला मिळते आहे. अशामध्येच राज्यात पुढील काही दिवसामध्ये वातावरणामध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळू शकते. काही वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. यासोबतच राज्यातील जे काही रब्बीतील पिके आहे, पिके काढणीला सुद्धा सध्या जोर आलेला आहे. ज्यामध्ये हरभरा आहे, गहू आहे, या पिकांची काढणी सध्या जोरात सुरू आहे. सोबतच ज्वारीसारखं पीकसुद्धा काढणीला आलेलं आहे. आणि अशामध्ये जर राज्यातील वातावरणामध्ये बदल झाला किंवा ढगाळ वातावरण किंवा पावसाचं वातावरण जर झालं तर ही बाब शेतकऱ्यांसाठी चिंतेची आहे. काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिनांक 23 फेब्रुवारीपासून आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. ज्यामध्ये पश्चिम, दक्षिण मध्य महाराष्ट्र आहे, या भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण दिनांक 23 फेब्रुवारी 2025 पासून आपल्याला पाहायला मिळू शकते. यासोबतच जे असं काही वातावरण राहणार आहे ते वातावरण आपल्याला साधारण 3 ते 4 मार्चपर्यंत आपल्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. दिनांक 23 फेब्रुवारीपासून आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे, पण पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर राहणार आहे. काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला आपल्या राज्यामध्ये दिनांक 2, 3 व 4 मार्च दरम्यान राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला काही ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यतासुद्धा काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसते आहे. तुर्तास तरी आपण असं म्हणू शकतो की राज्यातील वातावरणामध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार असून दिनांक 23 फेब्रुवारीपासून आपल्या राज्यामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. पण 23 फेब्रुवारीपासून आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर राहणार आहे. तुर्तास तरी आपल्याला असं म्हणता येईल की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाहीच्याच बरोबर आहे. आपल्याला मार्च महिन्यामध्ये काही ठिकाणी पाऊस होईल असं चित्र काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसते आहे. यामध्ये जर काही बदल झाला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करणार.